नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण सर्वांचं स्वागत आहे. तर अ, पाहू शकतात ही आमच्या बॅक साईडची स साईट आहे आणि हे बघा आमच्या दारातली झाडे. तर अजून आपण इथे खूप सुंदर असे झाडे लावत आहोत. पाहू शकतात आता आपल्याला इथे खड्डा खांदून जास्वंदाचं झाड लावायचं आहे. इकडे एक छोटं जास्वंदाचं झाड आहे, पाहू शकतात आपण. अ, ते असं वर जाण्यासाठी आपण खालच्या फांद्या कापलेल्या आहेत त्या झाडाच्या. आता आपण हे झाड इथे लावणार आहोत बघा. हे पाहू शकतात नारळाचं झाड खूप सुंदर असं आलेलं आहे आणि आमच्या काकीला झाड लावायला खूप आवडतात. त्यांनी खूप मोठे असे पाहू शकतात दारामध्ये झाडं लावलेले आहेत. मागच्या दरवाजाच्या समोर पाहू शकतात. हे मोगऱ्याचे झाड आहेत आणि हे हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि ही खूप उपयुक्त आहे, पाहू शकतात. पाहू शकतात ही कोरफडीचं झाड आहे आणि ही केसाला लावण्यासाठी, केस मऊ होण्यासाठी परत खूप आयुर्वेदिक कोरफड आहे, पाहू शकतात. आणि खूप मोठी आलेली आहे, त्याच्यामुळे केस खूप छान होतात केसाला लावल्यावर. आणि हे मोगऱ्याचं झाड आहे, पाहू शकतात. खूप मस्तपैकी बहर आलेला आहे. आता त्याचं सीझन नसल्यामुळे त्याला सध्या फुलं नाहीत. तर पाहू शकतात मागे सगळे इथे आम्ही झाडे लावलेले आहेत. आजकालच्या पिढीमध्ये झाडे खूप महत्त्वाचे आहेत, कारण सगळ्या शहरामध्ये बिल्डिंग होत असल्यामुळे झाडे काटली जात आहेत. झाडं लावणं हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या पिढीला. हे पाहू शकतात. म्हणजे आमच्या काकींनी पूर्ण एक अर्ध्या साईडमध्ये पूर्ण झाडच लावलेले आहेत. हे पाहू शकतात खूप सुंदर असे ह्या पेरूला पेरू आलेले आहेत. तर हे झाड लावून झालेलं आहे. जास्वंदाचा आज नवीन मेंबर आलेला आहे आमच्या बागेमध्ये आणि हा झाड लावलेला आहे. तर पाहू शकता त्याला एक कळी पण आहे. ते आम्ही भगवानगडहून ते झाड आणलेलं आहे आणि ते तिथे लावलेलं आहे, पाहू शकतात खूप सुंदर. आता त्याला फुलं पण येतील काही दिवसानंतर. आणि आमच्या काकी लावलेलं आहे, पाहू शकतात. हे एक झाड लावलेलं आहे आज.
हा हम्म. अ, ह्या झाडाचं नाव पिवळी कनरी नाव आहे. ह्याला पिव पिवळे फुलं येतात. हे पाहू शकता, हे लिंबाचं झाड आहे. हे खूप आयुर्वेदिक आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. सगळं नीम फेसवॉश, नीम साबण सगळेजण वापरतात. ह्या ह्या झाडापासून ते बनवल्या जातात. तर तुम्ही सुद्धा झाडे लावा, झाडे जगवा, जेणेकरून तुमच्या पुढच्या पिढीला अ, त्याचा फायदा होऊ शकतो, नाहीतर दुष्काळ अ, पडू शकतो. आधीच आपल्या देशाला दुष्काळ अ, महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आणि झाडं लावणं खूप महत्त्वाचे आहे, तुम्ही पण लावा. व्हिडिओ आवड आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका. हे पहा, त्या झाडाला आमच्या काकी पाणी टाकीत आहेत. आता जर झाडाला पाणी टाकलं तर भावी आयुष्यामध्ये आपल्याला अ, प्यायला पाणीची कमतरता राहणार नाही. त्यामुळे झाडे जगवा.
झाडे लावा झाडे जगवा.
हम्म. धन्यवाद.